नमस्कार मित्रांनो, काय तुम्ही येणाऱ्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहात? काय तुम्हाला फक्त निवडणूक लढवायचीच नसून जिंकायची सुद्धा आहे? तुमचा विजय निश्चित करण्यासाठी तुम्हाला हवी आहे आतापासूनच धोरणात्मक व नियोजनबद्ध हायटेक डिजिटल प्रचार प्रणाली. तुमच्या विजयात योगदान देण्यासाठी महाराष्ट्रातील अग्रगण्य election management company Digital Assistance Ventures Private Limited खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे सात प्रकारच्या अत्यावश्यक व हायटेक सर्व्हिसेस. तुमचे प्रोफाईल इतरांपेक्षा अधिक लक्षवेधी आणि आकर्षक बनवण्यासाठी क्रिएटिव्ह ग्राफिक डिझाईन सेवा, फेसबुक, इंस्टाग्राम व ट्विटरचे प्रभावी माध्यमातून तुमचा प्रचार, तुमचा लक्ष मतदारापर्यंत पोहोचविणे. Bulk Text SMSच्या प्रभावी माध्यमातून तुमचा प्रचार संदेश मतदारांपर्यंत पोहोचविणे. Bulk Voice Call तुमच्या मतदारसंघातील मतदारासोबत तुमचा थेट संपर्क घडवून आणणे. व्हॉट्सअप मेसेंजरच्या मदतीनं तुमचे प्रचार बॅनर, व्हिडिओ व मजकूर मतदारांपर्यंत पोहोचविणे. इलेक्शन मॅनेजमेंट सॉफ्टवेअरद्वारे मतदार याद्या व इतर डेटाबेस अद्ययावत करून सर्व बाबी एका क्लिकवर उपलब्ध करून देणे. वोटर स्लिप डिजिटल प्रिंटिंग डिव्हाइसच्या मदतीनं मतदारांच्या वोटर स्लिप प्रिंट करून त्वरित हस्तांतरित करणे. तर वाट कसली बघताय? हीच ती योग्य वेळ स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करण्याची व जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन निवडून येण्याची. इच्छुक असाल तर 8262847516 किंवा 8956387516 या नंबरवर आजच आमच्याशी संपर्क साधा.